नमस्कार, मी सागर राजे, Prabhat Parv Newsवर आपलं सर्वांचं स्वागत करतो. तळोजा परिसरामध्ये जो नो डेव्हलपमेंट झोन डिक्लेअर केलेला आहे त्याच्या विरोधात त्या परिसरातील शेतकरी आक्रमक झालेले आहेत. जवळपास आज तळोजा परिसरातल्या विविध गावातील 350च्या वर शेतकऱ्यांनी आपल्या हरकती पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये जमा केलेल्या आहेत. या सगळ्या प्रक्रियेमध्ये नेमकं त्यांचं मत काय आहे आणि त्यांची भूमिका काय आहे याविषयी आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला मी स्थानिक शेतकरी त्यांच्याकडे जाईल, पण नाव सांगा तुमचं.
नमस्कार, मी वैभव पाटील.
खरं म्हणजे <clears throat> या सगळ्यामध्ये बऱ्यापैकी आपल्या भागातील शेतकरी हा जागरूक झालेला आहे, त्याच्यावर झालेल्या अन्यायाची त्याला माहिती पडलेली आहे आणि त्याच्यामुळं निश्चितच त्यांनी या सगळ्या हरकती टाकण्याचं ठरलेलं आहे. आज या ठिकाणी हरकती जमा करण्यासाठी आलेले आहेत. शेतकऱ्यांची संख्या मात्र मला कमी दिसते.
शेतकऱ्यांची संख्या याच्यासाठी कमी ठेवलेली आहे का तुम्ही आज येऊ नका, आज तुमच्या हरकती आम्ही आमच्यामार्फत पोहोचू, पण याच्यानंतर जेव्हा सुनावणी हेअरिंग लागेल तेव्हा शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष जातीने तिथे उपस्थित राहण्याकरता आम्ही त्यांना सुचवलेलं आहे. पण पनवेल महानगरपालिकेने हा DP plan सादर केलेला आहे, हा अजून बहुतांश लोकांना माहीत नाही. आता ही माउथ टू माउथ पब्लिसिटी झाली का हा शेतकरी दुसऱ्याला सांगतोय, दुसऱ्या तिसऱ्याला सांगतोय, पण पनवेल महानगरपालिकेने तसे जाहिरात प्रसिद्ध फक्त त्यांच्या कार्यालयात चौथ्या माळ्यावर केलेली आहे, तिथे कोणी जाऊ शकत नाही.
चौथ्या माळ्यावर.
आणि ती प्रसिद्ध झाली आहे ती कोणत्या वेबसाईटवर शेतकऱ्याला माहीत नसतं. शेतकऱ्याच्या अज्ञानाचा फायदा घेता घेता यांना एवढाही भान राहिलं नाही का आपण राज्यभाषेच्या, म्हणजे जी आपली राज्यभाषा आहे मराठी भाषेचा अवमान यांनी केलेला आहे. महाराष्ट्र शासनाचं राज्यपत्र असून देखील यांनी त्याला न जुमानता इंग्रजीमध्ये हा DP plan सादर केलेला आहे. आणि त्यांना शेतकऱ्याला फसवण्यामध्ये एवढ्या त्यांचा रस हे गेलेला आहे का त्यांना गावागावामध्ये किती शेतकरी किंवा किती भोगवटादार बाधित झालेले आहेत त्याची माहिती देणे पण त्यांना बंधनकारक वाटलेले नाही. आणि त्यांचं म्हणणं आहे का आम्ही हे जे केलेलं आहे MRTP ॲक्टनुसार केलेलं आहे. जर MRTP ॲक्टनुसार तुम्ही फक्त एक महिन्याचा कालावधी ठरवत असाल तर MRTP ॲक्टनुसार प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही पत्र द्यायला पाहिजे होते. जेव्हा तुमचे टॅक्स 500 रुपये, 1000 रुपये किंवा 5-10 हजाराची पावती असेल ते तुम्हाला भेटावे म्हणून तुम्ही प्रत्येकाला पावती देता, तर आज शेतकऱ्याच्या वडिलोपार्जित जमिनीचा करोडो रुपयाची जमीन तुम्ही विकासाकरता टाकत असेल, ग्रीन झोन करता टाकत असेल, त्याचा अभिप्राय तुम्ही घ्यायला हवा होता. किंबहुना इथे बसून तुम्ही जो नकाशा साकारला आहे ना त्याच्याऐवजी तुम्ही प्रत्यक्ष त्या ठिकाणाला जाऊन भेट देऊन किंवा स्थळ पाणी करून तुम्ही हा DP plan बनवायला पाहिजे होता. इथे बसून तुम्हाला तिथली भौगोलिक परिस्थितीचा अंदाज येणार नाही.
बरं, सध्या <clears throat> आज जे शेतकरी जमलेले आहेत त्यांनी किती तळोजा परिसरातील आहेत, म्हणजे करवले असेल, घोट असेल, बाकीची सगळी घोटचाल वगैरे ही सगळी मंडळी आहे, तर किती साधारण हरकती या ठिकाणी तुम्ही आणलेल्या आहेत?
380 ग्रीन झोनच्या हरकती आहेत आणि 50पर्यंत आमच्या रस्त्यामध्ये बाधित झालेले शेतकऱ्यांच्या हरकती आहेत. पण रस्त्यामध्ये बाधित झालेले शेतकऱ्याला वास्तवात माहीत नाही आहे का मी बाधित झालो आहे का नाही, कारण का फक्त त्याच्या सर्वे नंबरमधून रस्ता जातोय, पण त्याचं किती क्षेत्र बाधित होणार आहे, त्याचा मोबदला काय, त्याच्याविषयी एवढीशी पण माहिती त्या शेतकऱ्यापर्यंत पनवेल महानगरपालिकेने पोहोचवलेली नाही आहे अजूनपर्यंत, किंवा तसं पत्रक देखील कोणाला दिलेलं नाही आहे.
आज या ठिकाणी शेतकरी जरी कमी असले तरी देखील त्यांनी हरकती मात्र या सगळ्या लोकांकडे जमा केलेल्या आहेत आणि त्या हरकती आज पनवेल महानगरपालिकेच्या कार्यालयामध्ये त्यांनी जमा केलेल्या आहेत. बरं, किरण पाटील अभ्यासक म्हणून तुम्ही पाहता, त्यांच्याकडे गावठाण विस्ताराचा विषय त्यांनी खूप काम केलेलं आहे. याचिका देखील पेंदरची असेल त्यांनी दाखल केलेली आहे किंवा करंजड्याच्या विषयी त्यांच्या चालूच आहे. DP प्लॅनचा तुम्ही अभ्यास केलेला असेल, तुम्ही देखील किती झाले तरी स्थानिक शेतकरीच आहात एक प्रकारे, तो पेंदरच्या असल्या कारणाने. तर या सगळ्या DP प्लॅनकडे तुम्ही पाहत असताना किंवा शेतकऱ्यांच्या हरकतींकडे पाहत असताना तुमचं काय मनोगत आहे नेमकं?
नमस्कार. हा डेव्हलपमेंट प्लॅन सध्या जो ड्राफ्ट स्टेजला आहे तो का अजून मंजूर झालेला नाही आहे, कारण त्याला खूप मोठी प्रक्रिया आहे. कुठली महापालिका अस्तित्वात आल्यानंतर काही वर्षानंतर, काही कालावधीनंतर त्यांना महानगरपालिकेचा एक्झिस्टिंग जो व्यापलेला क्षेत्र असतो, आपल्याकडं सुदैवाने सिडको असल्याकारणाने जवळजवळ 70% विभाग जो आहे तो ऑलरेडी MRTPच्या नियमानुसार सिडकोने विकसित केलेला होता. तिथे विविध आरक्षण ऑलरेडी टाकलेलीच होती. पण जी नव्याने समाविष्ट केलेली 29 गावं 23 ग्रामपंचायतीची होती, तिकडे बहुतेक जमिनी रॉ जमिनी होत्या. म्हणजे त्यांचा एक्झिस्टिंग जर लँड यूज आपण बघितला तर तो शेती किंवा इतर काही ॲक्टिव्हिटीज होत्या सेल्फ एम्प्लॉयमेंटच्या, त्यांनी व्यापलेला होता. पण तिथे सुनियोजित जो विकास आराखडा होता तो सिडकोकडनं झालेला नव्हता, कारण बहुतेक गावं अशी होती जी सिडकोच्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्येच नव्हती किंवा पाडली. तर तळोजे, मजकूर, घोट ही गावं, देवीचा पाडा यांच्याकडं 10-12% सिडकोचा क्षेत्र होता. बाकी क्षेत्र जो होता तो कलेक्टरकडं किंवा महसूल खात्याकडेच होता आतापर्यंत. तर हा प्रारूप विकास आराखडा जो आहे तो ग्रामस्थांना लगेच काही घाबरण्याची गरज नाही, कारण तो अजूनपर्यंत मंजूर झालेला नाही आहे. पण गाफील पण आपण राहू शकत नाही, कारण जर आता आपण हरकती आणि सूचना नोंदवल्या नाही तर पुढे कायद्याच्या कचऱ्यात आपण अडकले जाऊ आणि मग हाच फायनल असं समजून त्याला मंजुरी पण राज्य शासनाने मिळू शकते. मग राज्य शासनाने मंजुरी मिळाल्यानंतर खूप मोठा संघर्ष उभा करण्यापेक्षा आताच जितक्या हरकती आपल्याला घेता येतील तेवढ्या घ्याव्यात. जे बाधित शेतकरी आहेत त्यांनी हरकती घ्याव्या लेखी स्वरूपातल्या, एकदा नाही तर दोनदा घ्याव्या, सुनावणीला उभा असताना परत लेखी हरकती घ्याव्या. पण जे सामाजिक कार्यकर्ते आहेत किंवा राजकीय मंडळी आहेत त्यांनी या हरकतीतून न राहता त्यांनी आता दोन पावलं पुढे येऊन कायदेशीर लढा कसा देता येईल त्यासाठी सामाजिक संघटना असतात, त्यांनी जनहित याचिका PIL दाखल करावी, जी समाजासाठी असते, व्यापक जनहितासाठी असते, इंडिव्हिज्युअल शेतकऱ्यासाठी नसते. आणि जे कोणी धनाढ्य म्हणजे विकासक असतील किंवा राजकारणाशी निगडीत लोक असतील त्यांनी स्वतःच्या खिशात आता हात घालून रिट पिटिशनचा वापर करायला पाहिजे. म्हणजे रस्त्यावरची लढाई आणि हरकतही चालू राहतील, साईड बाय साईड न्यायालयीन लढा पण आपला चालू राहील.
एक गोष्ट या ठिकाणी क्लिअर आहे की महाविकास आघाडीमार्फत या ठिकाणी विरोधात आता म्हणजे बैठका झाल्या, त्यांनी याविषयी लोकांना जनजागृती केली आणि त्यांचा लढा देखील सुरू झालेला आहे. परंतु एक गोष्ट मी सांगू इच्छितो, मी एका चांगल्या अधिकाऱ्याशी बोललो, निवृत्त अधिकाऱ्याशी, महानगरपालिकेच्या निवृत्त अधिकाऱ्याशी बोललो. त्यांनी मला सांगितलं की बघा, हरकती टाकल्या आणि त्या म्हणजे हरकतीवर सुनावणी देखील घेतली जाते, परंतु त्यांना ते बांधील नाही की ती हरकती तुम्ही म्हणजे हरकतींचा विचार करून त्या अनुषंगानंच निर्णय दिला पाहिजे. सगळ्या प्रक्रिया होत असतात. आजकाल काय झालं, सगळ्या धनिकांसाठी जर चालू असेल, जर असं जर लोकांचा आरोप आहे की हे सगळ्या बिल्डरांसाठी चालू आहे, धनिकांसाठी चालू आहे, तर मग हरकती घेतील, सूचना म्हणजे सगळ्या त्यांच्यावर सुनावण्या होतील, परंतु प्रत्यक्षात त्यांना जे करायचं तेच करतील असं होऊ शकतं. आणि ती खूप मोठी भीती आहे. त्यासाठी म्हणजे जसं महाविकास आघाडी म्हणते की बाबा आपण जन आंदोलन करूया, त्याचप्रमाणे ज्या पक्षाला खरोखरच लोकांचा हित दिसतोय मग त्यांनी पुढाकार घेऊन म्हणजे कोणाच्याही मार्फत मग जनहित याचिका असेल किंवा पिटिशन असेल, पिटिशन कधी दाखल केली जाते व्यक्तिगत, जनहित याचिका लोकांच्या संपूर्ण हितासाठी, मग त्या संघटनांच्या मार्फत खरोखरच जर अशा पद्धतीने जनहित याचिका वगैरे दाखल केली तर निश्चितच त्या प्रक्रियेला एक कुठेतरी आला बसू शकतो किंवा त्याच्यावर कोर्ट योग्य तो निर्णय देऊ शकतो. म्हणजे ज्या एका अर्थाने जर हरकती सूचना करणे ही बाजू असेल, त्याच्यानंतर आंदोलन असेल, त्याच्यानंतर कायदेशीर लढा, या तिन्ही ग्राउंडवर तुम्हाला खेळावं लागेल. नाहीतर किती झालं तरी मग शेतकऱ्याची कुठेतरी फसवणूक झाली तर मात्र नंतर त्याच्यानंतर कुठले पर्याय असतील ते खूप अडचणीचे असतील असं बोललं जातं. याविषयी काय तुमचं मत आहे?
बघा, कुठलीही सरकारी योजना आली का त्याला विरोध होतो सुरुवातीला, कारण जो बाधित होणार असतो त्याला असं वाटतं का आपला जास्तीत जास्त फायदा कसा होईल किंवा जी येणारी योजना माझी शेती किंवा माझं जे काही घर असेल ते बाधित दुसऱ्याकडे कसं जाईल, त्याच्यामुळे ते हरकती घेणारच.
हो, बरोबर बरोबर आहे.
हा जुना इतिहास आहे, प्रत्येक योजनेला विरोध होतो. पण शासनाची सुद्धा आणि लोकप्रतिनिधींची ही जबाबदारी असते का समोरचा माणूस आपल्या चॉईसने कन्सेंट देऊन आपली जमीन कशी सरेंडर करेल याकडे कल राहिला पाहिजे. त्यासाठी आता वैभव असेल तो 2-3 दिवसापासून पोटतिडकीपासून बोलतो, बाबा आम्ही असंच फायदा होतो. जर त्याला कन्व्हिन्स केलं बाबा तुझा असा असा फायदा होणार आहे आणि त्याला वाटलं तर खरोखर माझी जमीन गेली तरीसुद्धा माझ्या 5 पिढ्या अजून ते बसून खातील एवढं मला मिळणार आहे, तर मे बी तो असा हरकती घेणारच नाही. पण ही राज्य सरकारची आणि पालिकेची जबाबदारी का प्रत्येकाला विश्वासात घ्यायला पाहिजे. तुम्ही आरक्षण टाकताना या गोष्टीचा कधी विचारच केला नाही का बाबा पर्यायी मार्ग असू शकतो का? आता काही काही गावामध्ये असं का राहती घरे आहेत त्याच्यावरून रस्त्याचे आरक्षण टाकलेलं आहे आणि बाजूला जागा खुल्ली तशी तशी दिसते.
हो हो हो
मग ह्यांनी इथे AC रूममध्ये बसून ती प्लॅनिंग केली आहे का? त्यांना माहिती होतं क्लिअर कट का हा आता प्लॅन आहे ना सागर, मी चॅलेंज करून सांगतो हा पास होऊच शकत नाही आहे. ह्याला भरपूर हरकत दिली, लोक कोर्टात जाणार, स्टे आणणार, रस्त्यावर उतरणार. मग असा पास करण्याच्या अगोदरच जर गाव बैठका घेतल्या असत्या आणि प्रत्येक गावाचे प्रॉपर सर्वे केले असते, बाबा पर्यायी मार्ग कुठून कुठून असू शकतात, ग्रीन झोन टाकले त्याची नक्की गरज म्हणजे कशा प्रकारे आपण ते अवॉइड करू शकत होतो किंवा कुठला दुसरा मार्ग असू शकतो का, त्याचाही अभ्यास करायला पाहिजे होता.
हो, लोक
आता कसं झालं, मेंटल ट्रॉमामधून ही लोकं गेलेली आहेत का वडिलोपार्जित आपल्या जमीन इतक्या वर्षापासून आपण ठेवलेले आहेत आणि अचानक ते ग्रीन झोन पडला आहे. सर एखाद्याच्या शेतातून रस्ता जातो तर कमीत कमी त्याला TDR हे मोबदला आहे, तो ग्रीन झोनमध्ये काहीच नाही. आता शेतीतून आयुष्यभर करू शकत नाही.
त्याला तिथं मग काय होणार, याच्यामुळे फक्त अतिक्रमण वाढणार. जसं कांदिवली झालं, कुर्ल्याला झालं, डोंबिवलीला झालं, अतिक्रमण वाढतील. वैयक्तिक जमिनी आता ग्रीन झोनमध्ये पडल्या, तिथे काही चाळी होतील, गॅरेज होतील, बांधकाम होतील आणि सरकारला त्याच्यावर अतिरिक्त बोजा, परत त्यांचं पुनर्वसन करा, मग ती वेळच का आपण येऊन द्यायची? मग ह्यासाठी <clears throat> सामाजिक प्रबोधनाची जास्त गरज आहे. आणि हरकती आपण घेतोय याचा असा अर्थ नाही की हरकत घेतली आपण यातून सुटलो. या हरकती आपल्याला फक्त न्यायालयीन लढ्यासाठी एक बेस तयार होतो, एक प्लॅटफॉर्म तयार होतो. बाबा आम्ही हरकती घेतल्या होत्या पण आम्हाला तिथे कुठल्याही प्रकारे न्याय भेटला म्हणून आम्ही न्यायालयात आलो. कारण कुठलीही केस आपण डायरेक्ट न्यायालयात घेऊन न्यायालयात सांगतो तुम्ही खाली हरकती घेतल्या होत्या का, जी प्रक्रिया होती. आता हा जो ड्राफ्ट प्लॅन आहे, हा ड्राफ्ट याला प्रारूप विकास आराखडा, मंजूर विकास आराखडा नाही आहे. मंजूर झाला तरी सेक्शन 31च्या नियमाप्रमाणे त्याला परत रिवाईज करण्याची पॉवर राज्य सरकारला आहे. म्हणजे तुम्हाला परत हायकोर्ट, सुप्रीम कोर्ट त्यासाठी जावं लागेल. आणि हा जो आराखडा आहे तो जर राज्य म्हणजे आयुक्तांना किंवा सध्याच्या नगरविकास सचिवांना वाटत असेल की आपण डिक्लेअर केला का 100% पास होईल, त्यांनी या भ्रमात राहू नये. याला 100% विरोध होईल. स्थानिक पातळी शेतकऱ्यांचा पण आणि शहरामध्ये राहणारे लोक, त्याची शेती नाही आहे, पण ते सुद्धा आज बाल्कनीमधून बघतात का हा ग्राउंड आहे, हा 2 एकर ग्राउंडमध्ये 2 लाख लोक कधी खेळतील इथं? आत्ता पनवेल महापालिकेला चान्स होती, ज्या काही रॉ जमिनी होत्या मोठ्या मोठ्या, त्याच्यामध्ये 2 एकरचे मी बघतो 2200 मीटरचे, 1800 मीटरचे ग्राउंड आणि 1500 मीटर कुठे, 1600 मीटर कुठे आहेत 1 एकरचे असे गार्डन दिलेले आहेत.
आणि मी रस्ते पण अतिशय छोटे दिलेले आहेत,
पण कमी छोटे रस्ते, 15 मीटरचे रस्ते, 24 मीटरचे रस्ते. तुम्हाला आता खरी चान्स होती, संधी आहे ही का जर समजा एखादी शेती तुम्ही डायरेक्ट ग्रीन झोन टाकून बाधित करून त्याला 1 रुपया मोबदला नाही म्हणून तो विरोध करणार, पण जर त्याच्या जागेमध्ये गार्डन किंवा शाळेचा भूखंड दिला आणि 2 एकर शाळेने त्याला 4 एकरचं ग्राउंड दिलं तर लोक जर लग्न कार्य पण करतील, म्हणजे मल्टीपर्पज यूजसाठी होईल.
संधी होती.
आणि त्याला जर त्याचा मोबदला भेटणार असेल तर मे बी लोक स्वागत करतील याचं. पण तुम्ही जर त्याला कंप्लीट बाधित करत असाल किंवा एखादी जागा सगळं आता समजा 30 गुंठ्याचं क्षेत्र आहे आणि त्याच्यामधून जर 24 मीटरचा रस्ता गेला, एक साईडला 2 गुंठे राहिली, एक साईडला 3 गुंठे राहिली, मग त्या जागेत त्यांनी करायचं काय? तिथे काय त्यांनी सुलभ शौचालय टाकायचं का? मग ह्याचा विचार तरी करायला पाहिजे होता.
एक गोष्ट बघितली, तो जो ग्रीन झोन आहे ना त्याच्यामध्ये जे काही विकासक आहेत ना त्यांच्या जमिनीला त्या ग्रीन झोनमध्ये सुद्धा बांधकामाला परवानगी आहे. म्हणजे तसे प्रोजेक्ट बघितले मी, बाजूलाच एखादा खाजगी व्यावसायिक आहे त्याला बाजूलाच त्याच्या जमिनीला जो रेसिडेन्शियल एरिया आहे त्याला बाजूला प्ले ग्राउंड दिलं आहे. म्हणजे तो ह्या सगळ्या आहे ना ह्या प्रक्रियेमध्ये धनिकांना हाताशी घेऊन किंवा व्यावसायिकांना हाताशी घेऊन हा प्लॅन बनवला असा आरोप होतोय. हे तुम्हाला त्याचं अवलोकन केल्यानंतर वाटतं का?
आता बघा, याच्यावर आपले पुरावे नाही, पण सगळीकडे चर्चा अशीच आहे का मोठ्या मोठ्या बिल्डरांचे प्रतिनिधी, टाउन प्लॅनिंगचे अधिकारी किंवा त्यांचे एकूण दलाल असेल ते 2 वर्ष बसून सगळ्यांनी त्यांनी ते केलेले आहे. त्याच्यामध्ये जो ॲक्च्युअल मालक या शहराचा म्हणजे इथले स्थानिक भूमिपुत्र, त्यांना विश्वासात कधी घेतलंच नाही, त्यांना गृहीत धरलं आणि जे काही लोक म्हणजे विकासक आहेत त्यांचा कसा फायदा होईल तो 100% बघितलेला.
नाही.
त्याच्यामुळं हा प्रारूप आराखडा 100% पास होणार नाही आहे. हा असा नवी मुंबईत आज किती वर्ष व्हायला निघाला आहे, हरकत येतात, स्टे ऑर्डर येतात, हे असंच चालू राहणार. ही प्रक्रिया काही थांबणार नाही. फक्त लोकांनी गाफील राहू नये. सुदैवाने आपली लोकं आता बऱ्यापैकी शिकलेले, हुशार झालेली आहेत, त्याच्यामुळं शक्यतो जसं सिडकोनी 50 वर्ष अगोदर करून घेतलं तसं आता होईल असं मला वाटत नाही, कारण लोक आता जागरूक आहेत. उच्च न्यायालयापर्यंत जातील, सुप्रीम कोर्टापर्यंत लोक जातील, कारण प्रत्येकाच्या जमिनीला सोन्याचा भाव आलेला आहे आणि प्रत्येकजण असा विचार करेल, ठीक आहे, विकासाला आपला विरोध नाही आहे, पण आम्हाला जर बखास करून असा विरोध होत असेल तर लोक विरोध करणार. जर लोकांना स्वतःहून वाटलं की खरंच योजना आपल्या फायद्याची आहे तर लोक नाही विरोध करणार याला.
काय होतं म्हणजे जनजागृती न करताच तुम्ही जर हा म्हणजे प्रारूप विकास आराखडा बनवत असेल तर त्याच्यामध्ये तुमचा व्यक्तिगत स्वार्थ आहे किंवा तुम्ही कोणाच्या तरी हितासाठी काम करता असा लोकांचा समज होत असेल तर मग त्या दृष्टीनं त्यांनी योग्य ती पावलं उचलली नव्हती म्हणून तसा समज झाला असं म्हणता येईल. बरं, तुम्हाला काय म्हणायचं आहे? तुमचं नाव सांगा अगोदर.
श्रीकांत पाटील माझं नाव आहे. मी सिद्दीकी कवले गावातला रहिवासी आहे.
हो.
मला हेच बोलायचं आहे की हे स्थानिकांना गृहीत धरलंच नाही आहे. जे काही बनवलं आहे ना, स्थानिकांना गृहीत न धरता त्यांचा हित साधण्याकरताच हे केलेलं आहे सगळं.
ओके.
त्याच्यामुळं आम्ही सगळं विरोध करायला आलो इथे.
बरं बघा, राजकीय मंडळी जी आहेतच खरोखर म्हणजे त्यांनी लोकांच्या भावना ओळखून स्वतःहून पुढाकार घेतला पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागे राहिलं पाहिजे. नंतर तुम्हालाच इलेक्शनला फंड मिळून म्हणून त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं असं होऊन जाईल असं वाटतं का तुम्हाला?
राजकीय पक्ष असतील किंवा राजकीय क्षेत्रातील दिग्गज व्यक्तिमत्व असतील, त्यांना हा DP plan माहीत नाही अशातला भाग नाही. ज्या दिवशी DP plan सादर झाला त्याच्या दुसऱ्या दिवशी प्रत्येक गावात त्यांचे कार्यकर्ते असतात, त्यांच्यामार्फत तुम्ही सर्वसामान्य जनतेला कळवायला पाहिजे होतं. पण आता मिटिंगी कधी व्हायला लागले, जेव्हा शेवटचे 5 दिवस राहिले तेव्हा. मग ही एक तरी नाही, त्यांचं स्वागत आहे.
ठीक आहे, तरी देखील त्यांचं स्वागत करूया आपण, कारण शेवटी
जे आमच्या शेतकऱ्याच्या बाजूने असणार आहेत ना त्यांचं आम्ही नक्की स्वागत किंवा आम्ही त्यांच्या पाठीशी पण उभे राहू. कारण का नाही, आम्ही आमच्या न्याय हक्कांसाठी भांडतोय, तर जर आम्हाला एखादी साथ भेटत असेल तर ती शेतकऱ्याच्या फायद्याचीच आहे. कोण न येण्यापेक्षा शेतकऱ्याला कुठेतरी बुडत्याला काठीचा आधार बोलतात ना, तशी आम्हाला साथ भेटली तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू आणि आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभे राहू असं.
बरं, जाता जाता शेवटला काय समारोप करा?
समारोप असाच का पनवेल महानगरपालिकेला वाटलं असेल का आपण हा DP plan सादर केला आहे, याच्यावर काय हरकती येतील त्याचा आपण जुमान म्हणजे त्यांना जुमानू किंवा नाही जुमानू ते आपण पुढे महाराष्ट्र शासन नगर रचनेला पाठवू.
पाठवू मंजूर
पण ह्या आमच्या शेवटच्या जमिनी राहिलेल्या आहेत आणि हा अन्याय फक्त पनवेल महानगरपालिकापुरताच झाला आहे असं नाही. अनेक ठिकाणी सिडको असेल, MIDC असेल, म्हणजे इथल्या शेतकऱ्याच्या जेवढ्या जमिनी आहेत ना त्या फक्त विकासाच्या नावावर घ्यायच्या आणि शेतकऱ्याला तिथंच ठेवायचं. आज कित्येक जण सांगतात का याच्यासाठी जागा सोडा, त्याच्यासाठी जागा सोडा, पण त्या सोडलेल्या जागा कोणाला भेटतात? आरक्षण टाकलेल्या जागा गाव कोणत्या तरी ग्रामस्थाला भेटल्यात का? का कोणत्या गावाल्याची तिथे शाळा झाली आहे का कोणाचं काय झालं आहे? हे फक्त ठेवतील आरक्षण का बाबा नाही तुमच्या हितासाठी, पण त्याच्यामध्ये हित फक्त दुसऱ्याचं दडलेलं आहे, हे ग्रामस्थांनी ओळखायला पाहिजे. आणि पालिकेला वाटलं असेल का शेतकरी किती दिवस येतील, प्लॅन ए असेल प्लॅन बी असेल, पण जोपर्यंत आम्हाला न्याय भेटत नाही तोपर्यंत आम्ही पालिकेचा पिछा सोडणार नाही.
तोपर्यंत तुमचा प्लॅन. बरं, एक गोष्ट अजून एक मला जाणवते बघा, ही पिढ्यानपिढ्या या ठिकाणी ही सगळी लोकं राहतात, म्हणजे मूळ रहिवासी आहे तिथे. आता त्यांच्यासाठी अम्युनिटी पाहिजे होत्या, म्हणजे उदाहरणार्थ त्यांचं आता लग्न कार्य आगरी समाजात होत असतात तिथं. आता किती परिस्थिती वाईट आहे, म्हणजे आता लग्नाला जे घरोघरी पहिले अंगण असायचे ती राहिलेली नाही आता. त्यासाठी बाजूला त्यांच्यासाठी हॉल पाहिजे होते, त्याच्यासाठी रिझर्वेशन पाहिजे होतं, प्ले ग्राउंड पाहिजे होतं, त्या लोकांना त्या मुलांना क्रिकेटसाठी खेळायचं मैदान पाहिजे होतं.
ते दिसत नाही. बाबा शेती संवर्धनासाठी किंवा आता जे बाधित शेतकरी होतील त्यांना कौशल्य विकास ज्या त्यांच्या मुलांना तशी योजना पाहिजे होती. पार्किंगसाठी आता तर गावोगाव पार्किंगसाठी जागांची खूप अडचण आहे. या सगळ्यांचा अजिबात विचार केला गेला नाही असं वाटतं का तुम्हाला?
जर 305 पानांची PPT जर तुम्ही बघितली आराखड्याची, त्याच्यामध्ये प्रत्येक गावनिहाय त्यांनी भूखंड सोडले, म्हणजे प्रस्तावित तरी ठेवलेले आहेत.
हां.
पण ते जसं मी मागाशी बोललो 22 गुंठे, 25 गुंठे, कुठे 1 एकर, कुठे 1.5 एकर. आता तुम्ही सांगा क्रिकेट ग्राउंड 1 एकरमध्ये होऊ शकतं का? किंवा सध्याची जी लोकसंख्या आहे गावाच्या आजूबाजूची त्यांच्यासाठी ते मे बी सफिशियंट असेल, पण तुम्ही TDR देता प्रत्येकाला, तो पण डबल TDR देता. बोलल्यावर जिथे 10 गुंठ्यामध्ये जर 10 माळ्याची बिल्डिंग होईल तिथे 12 माळ्याची बिल्डिंग किंवा 13 माळ्याची बिल्डिंग होईल, तेवढी लोकसंख्या अजून वाढेल. मग ते लोंढे परत ह्याच याच्यावर लोट पडेल ना, मग त्याचा विचार नको करायला का?
हो,
दिलेत ते मे बी आताच्या लोकसंख्येसाठी ठीक असेल, पण तुम्ही 20 वर्षाची प्लॅनिंग केलेली आहे, 20 वर्षात एक गुंठा पण जमीन बाकी नसेल पूर्णपणे. माफ आपण नवी मुंबईचं बघितलंय, घणसोली कोपरखैरणे तिकडे बघा आज चालायला जागा नाही, 6 मीटरची रस्ता इंटरनल. मग तीच परिस्थिती इथे होईल. मग तुम्ही जर 20 वर्षाची प्लॅनिंग करताय तर 20 गुंठ्याचे ना 22 गुंठ्याचे गार्डन असूच शकत नाही. तुम्हाला सेंट्रल पार्क लेवलचे मोठे मोठे गार्डन्स द्यावे लागतील कमीत कमी 3-4 गावाच्या मध्ये कुठे एक ठिकाणी, कारण पुढे लोड वाढणार आहे, याचा लोकसंख्या वाढतच जाणार.
ठेवायला पाहिजे.
गावातली लोकसंख्या त्यांच्यासाठी ठीक आहे, चला तुम्ही देताय, पण तो फक्त गावासाठी ठेवणार का तुम्ही, ते शहरात लोक येणार.
गावठाण विस्ताराचा तर विचारच केला नाही
तो समजा महापालिकेचा अधिकारच नव्हता, पण <clears throat> राज्यकर्त्यांचा विषय होता तो, आमदार खासदार त्या लोकांनी, जसं तुम्हाला मी मागे दाखवलं 2021मध्ये राज्य सरकारने पत्र लिहिलं होतं पनवेल महापालिकेच्या आयुक्तांना का जी 23 ग्रामपंचायती 29 गाव आहेत त्यांची सीमा निश्चित करून त्यांचा टोटल एरिया किती त्याचा अहवाल द्या आणि आम्हाला सबमिट करा म्हणून आजपर्यंत केलं.
तरी पण म्हणजे
त्यासाठी कोणी आंदोलन केलं का की इथं 8 दिवस कोणी उपोषणाला बसलंय का?
त्यासाठी त्यांनी केलं तर
घरपट्ट्या कमी करण्याने आंदोलन करतात, ठीक आहे, तो पण विषय चांगला आहे समजा, पण घरच नाही राहिली तर ते घरपट्ट्या भरायच्या कशाच्या? आपण घरं तुटतील, कारण प्रत्येक गाव 2 एकर 3 एकरमध्ये दाखवले त्या सरकारी नकाशावर, सगळं अतिक्रमण दाखवलेलं आहे. मग ती घरं वाचवण्यासाठी तुम्ही पहिले पुढे यायला पाहिजे, इथे 10 दिवस बसायला पाहिजे, उपोषण करायला पाहिजे. उपोषण करून करून लोकं चांगली माजली, पण लोकांचे प्रश्न तसेच आहेत अजूनपर्यंत. ज्याच्यासाठी आंदोलन करायला पाहिजे, ज्यासाठी उपोषण करायला पाहिजे, त्यासाठी कोणी करत नाही. आणि दुसरे ते पण मुद्दे चांगले आहेत समजा, पण सध्याचे कळीचा मुद्दा कुठला आहे का लोकांची घरं कशी वाचतील, गावठाण कशी वाचतील. आता तुम्ही तळोजे मजकूर असेल, घोट असेल, देवीचा, प्रत्येक गावाचा जर तुम्ही प्लॅन बघितला ना, प्रत्येक गावाला समाज मंदिर शाळेसाठी भूखंड सोडलेत, पण ते इतके छोटे आहेत की तिथे फक्त गावाचा प्रश्न मिटेल, पण याच्या 20 वर्षाची लोकसंख्या वाढेल आणि तुम्ही प्रत्येक बिल्डरला TDR देणार, त्याच्यामुळे ती बिल्डिंगमध्ये लोक राहायला नाही, त्यांना पण त्याच फॅसिलिटीज आहेत, मग त्या कमी पडतील. मग त्या तुम्हाला आताच विचार करून पार्किंगची प्रॉब्लेम बघा, 8 गुंठ्याची पार्किंग दिली धरण्याला कुठेतरी, 8 गुंठ्यामध्ये किती गाड्या पार्किंग होतील, <laughs> कुठे 22 गुंठे, कुठे 19 गुंठे, ही की पार्किंगची व्यवस्था असू शकते. पार्किंग पाहिजे कमी कमी 4-4 5-5 एकरची पार्किंग पाहिजे, कारण आता जमीन आहे शिल्लक. जे ग्रीन झोन टाकले ते ग्रीन झोन टाकले, अशा सरकारी फॅसिलिटीज द्या ना तुम्ही तिथं.
हो, खरी गोष्ट आहे.
5-5 6-6 एकरचे ग्राउंड द्या, तिथं ह्युमन हॅबिटेट नाही पाहिजे, बरोबर आहे, म्हणजे नागरी वस्ती नाही पाहिजे. पार्किंगला तुम्हाला कोणी रोखले तिथं?
नाही, लोकांचं म्हणणं आहे की आमच्या मालकीच्या जमिनीत का ग्रीन झोन? मग तुम्ही एक तर खरेदी आमच्या आहे ना.
आता कसं आहे सागर, ग्रीन झोन जर टाकलं तर तुम्ही तिथं कंटिन्यू शेतीच करा, भले मोबदला नाही आहे, पण तिथे पालिकेच्या काही सुविधा दिल्या तर त्यांना मोबदला मिळेल.
मग कशाला हरकती घेतील ते? मोबदला जर मिळत असेल चालू भावाने तर मे बी लोक हरकती घेणार नाही ना. जर तुम्ही 200 लोकांना बाधित करता, 150 लोक तरी कमीत कमी जमिनी सरेंडर करतात, चला मोबदला भेटतो आपल्याला. पण तुम्ही काहीच जर देणार नसेल ना, असाच जर झोनमध्ये टाकून देत असेल तर लोक विरोध करणार. आणि मी तुम्हाला आज 100% सांगतो, हा विकास आराखडा प्रारूप आहे, तो प्रारूपच राहील, तो कधीच मंजूर होऊ शकत नाही.
तरी देखील त्याच्यावर ऑलरेडी अगोदरच काही गोष्टींची तरतूद केल्यानंतर लोक परत अडचणी. आता ग्रीन झोन आहे, मंजूर नाही झाला, पण तो लोक पाहताना ग्रीन झोन म्हणूनच पाहतील ना.
त्याने अतिक्रमण वाढतील ना.
हां,
आता माझी ती जमीन असेल, मला माहिती आहे तर मला सीसी भेटणार नाही, मग मी तशी ठेवणार आहे का? मी लावणार आहे का ते शेती नाही लावणार, मी तिथे चाळी बांधेल, तिथे गॅरेजवाले आणेल, तिथे गोडाऊन इलिगल कन्स्ट्रक्शन्स करेल, कारण माझा कुठून उदरनिर्वाह भागलं पाहिजे ना. पण त्याचा बोजा परत पालिकेवरच येईल, म्हणून पालिकेने त्याचा आताच विचार करायला पाहिजे. आणि जेव्हा तुम्ही त्या सुनावणी घ्याल तेव्हा 1 to 1 प्रत्येकाला चान्स द्या बोलून. तुम्ही फक्त एक जनरल दाखवण्यासाठी एखादा हॉल बुक करा, तिथे 1000 लोकं असतील, लोकांना तिथे समस्या मांडताच येणार नाही. तुम्ही सेशन ठेवा, तुमच्या वॉर्ड ऑफिसमध्ये 2 अधिकारी बसवा, लोकांना भेटी घेऊ द्या, लोकांच्या हरकती काही जाणून घ्या, त्याचा प्रॉपर मसुदा बनवा आणि तो परत राज्य सरकारला पाठवा.
हो, त्या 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 विभागात ठेवा.
अशा अशा हरकती आल्या म्हणजे आम्हाला न्यायालयात जायची गरज, कारण न्यायालयात जर गेलो, प्रत्येकजण जर गेला तर 100% स्टे ऑर्डर येणार याच्यावर.
बरं बघा, खूप पाऊस जवळ आलेला आहे, अजून बोलता आलं असतं बऱ्याच गोष्टी, परंतु म्हणजे काही गोष्टींच्या अडचणी लक्षात घेऊन या ठिकाणी आपण हे लवकरच संपवतात. खरं म्हणजे एक गोष्ट आठवणीनं या ठिकाणी बोललं पाहिजे की आता 7 तारखेची या ठिकाणी शेवटची तारीख होती, परंतु 7 तारखेला परत शनिवार आहे, म्हणजे 6 तारीख आहे. लोकांना अजून बऱ्याच लोकांना माहीत नाही बाबा हरकती केल्या पाहिजेत, तर त्यांनी कमीत कमी Prabhat Parv नेहमी प्रकल्पग्रस्तांचा आवाज म्हणून काम करत असतं. या सगळ्या व्हिडिओ पाहून तुम्ही जागृत व्हा आणि तुमच्या काही अडचणी असतील तर त्याविषयी तुम्ही देखील हरकती नोंदवल्या पाहिजेत. शिवाय माझी विनंती आहे की बाबा मग सत्ताधारी असो विरोधक असो, ज्यांना खरोखरच शेतकऱ्यांची चिंता आहे ना, त्यांनी खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना कशा कशा रीतीने न्याय मिळेल त्यासाठी त्यांनी त्यांची वाट न पाहता, म्हणजे शेतकऱ्यांची वाट पाहतील लोक, कोण येतो आमच्याकडे, काय मागणी करतो, काय प्रत्येकाचा कोणतरी कार्यकर्ता असतो, हा याचा कार्यकर्ता तो त्याचा कार्यकर्ता. एक जनरली म्हणजे मी कहतो सत्ताधारी आणि विरोधकांनी एकत्र येऊन लोकांना म्हणजे लोकांच्यासाठी न्यायाची भूमिका घेतली तर लोक सगळ्यांचं स्वागत करतील. राजकारण करू नका. आता 2 महिन्यावर इलेक्शन आहे, त्याच्यासाठी कोणी जर राजकारण केलं तर त्याला काय लोक बोलतील. आता लोक हुशार झालेली आहेत, बरोबर ना, ती काय लोक अडाणी राहिलेली नाहीत. तरी देखील या सगळ्याचा विचार करून योग्य तो निर्णय महापालिका असेल, सत्ताधारी असेल, विरोधक असेल, त्यांनी घ्यावा आणि या शेतकऱ्यांना खरोखर जे बाधित होणार आहेत किंवा झालेले आहेत त्यांच्यासाठी न्यायाची भूमिका काय आहे ते ठरवावी आणि त्यांना न्याय द्यावा, हीच या ठिकाणी मागणी आहे. तुम्हाला काय वाटतं त्याबाबतची तुमची प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. व्हिडिओ जर्नलिस्ट यासिन खानसह सागर राजे, Prabhat Parv News करता पनवेल. धन्यवाद.